शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन प्रोडक्टविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि ती नवीन प्रोडक्ट म्हणजे मनशा बायोसीड्स. याच्यामध्ये आठ प्रकारचे जैविक आणि सेंद्रिय उत्पादक आहेत. तर हे जे आठ प्रकारचे सेंद्रिय उत्पादक आहेत ह्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम ॲनामार्क हे थ्रिप्ससाठी आणि पांढऱ्या माशीसाठी, त्याचप्रमाणे जे खोडकिडा असतो, मोठा किडा असतो अंडी घालणारा, त्यासाठी हे एक नंबरचं त्या ठिकाणी काम करत असतं. तर हे आपण ड्रायकोसोडो, त्याचप्रमाणे निमाटोड, हे चार जे पॉकेट आहेत हे पॉकेट आपल्याला वेगळे भिजू घालावं लागतात आणि ते वेगळे भिजू घालून आपण या बकेटीमध्ये वेगळी भिजू घातलेली चार प्रोडक्ट, तर हे वेगळे भिजू घालून हे दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडावं लागतात. तर हे झाले ॲनामार्क, हे आपले थ्रिप्स, पांढरी माशी आणि जो किडा असतो रुनी अंडे घालणारा, ते किड्यावरती एक काम करत असतं. त्याचप्रकारे त्याचप्रकारे हे निमारेस्ट म्हणून येतं. आपल्या जमिनीमध्ये जे मुळीला निमाटोडची समस्या भासते, निमाटोड येतो मुळीवरती, तर त्याच्यावर हे चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करत असतं. त्याचप्रकारे दुसरं जर प्रो माहिती जाणून घेतली तर हे ट्रायविल्ट, हे आपण ट्रायकोडर्मा किंवा ट्रायकोसोडोमन म्हणतो, त्याच्यासाठी हे दोन प्रोडक्ट आहेत. हे आहे ट्रायविल्ट आणि हे आहे पॉसिडॉन. प्रोडक्टचे जर का माहिती अजून जाणून घेतली तर हे आपल्या जमिनीमध्ये जी घातक बुरशी असते त्या घातक बुरशीवर त्या ठिकाणी मात करते. त्यानंतर मुळी सड किंवा उबळ असेल किंवा मुळी सड असेल किंवा इतर वरचा जो झाडावरचा म्हणजे मिरची पिकावरील जे वरचं आवरणावरील जो करप्याचा समस्या असेल, बुरशीची समस्या असेल, तर त्या ठिकाणी हे चांगल्या प्रकारचं काम करत असतं. हे झाले आता बुरशीविषयी आणि व्हाईट फ्लायविषयी. आणि आपण चार प्रोडक्ट अजून जाणून घेतले तर हे त्याच्यात हे चार प्रोडक्ट वेग पहिलं आपण बघू नायट्रोक्लिक. नायट्रोक्लिक हे आपल्या जमिनीमध्ये जे आपण रासायनिक खताचा वापर केलेला आहे, आपण विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे, एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, अठरा चौदा अठ्ठेचाळीस असेल, अशी विद्राव्य खताचा वापर आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तर त्याचा हे आपल्याला नायट्रोजन हे अपटेक करण्यास काम हे न्यूट्रोक्लिक त्या ठिकाणी करत असतं. त्याचप्रमाणे नंतर येतं फॉस्फो फॉस्फोक्लिक येतं. हे फॉस्फोक्लिकसुद्धा त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरक ॲसिड असेल, फॉस्फरस असेल, तर जे सुप्त अवस्थेमध्ये पडलेलं असतं तर त्या ठिकाणी हे अपटेक करण्याचं काम फॉस्फोक्लिक त्या ठिकाणी करत असतं. त्याच्यानंतर इथं पोटोस क्लिक, तर हे आहे पोटोस क्लिक. पोटोस क्लिक हे पोटॅशियमचं काम करत असतं. आपल्या जमिनीमध्ये जे पोटॅश पडलेला असतो तर ते पोटॅश अपटेक करण्याचं काम त्या ठिकाणी पोटोस क्लिक करत असतं. आणि हे आहे बायो प्लस, सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये पडलेलं असतं आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं अपटेक करण्याचं काम हे बायो प्लस त्या ठिकाणी करत असतं. तर मित्रांनो, हा जो आता पूर्ण शेड्यूल हे आपण भिजू घातलेलं आहे. याच्यामध्ये लिक्विड म्हणजे लिक्विडचे डबे आहेत, हे एका वेगळ्या याच्यात भिजू घातलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण हे जे पॉकेट आहेत ट्रायकोसोडो, त्याच्यानंतर निमाटोड, त्याच्यानंतर अँडमार्कचे हे वेगळे भिजू घातले आहेत आणि याच्यामध्ये छोट्या याच्यामध्ये हे ह्युमिकॉट असं वेगळं त्या ठिकाणी भिजू घातलं आहे. तर आता याची एकत्रित मिक्स मिक्स करून त्या ठिकाणी आपण दोन डाल्यामध्ये याची ड्रिचिंग आपल्या मिरची पिकाला करणार आहोत. मित्रांनो, हे सोडण्याचं कारण म्हणजे असं की आता आपण चांगल्याच प्रकारचे रासायनिक खताचा वापर केलेला आहे, विद्राव्य खताचा वापर केलेला आहे किंवा इतर कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तर आपण एकदा का होईना आपण जैविक आणि सेंद्रिय प्रोडक्टचा वापर आपल्या मिरची पिकाला असेल किंवा इतर कोणत्याही पिकाला असेल त्या ठिकाणी केला गेला गेला केला पाहिजेत. कारण की आपण रासायनिक जास्त आपल्या जमिनीमध्ये आपण रासायनिक खताचा वापर जास्त केल्यामुळं तीस ते चाळीसच टक्के जे रासायनिक खते किंवा विद्राव्य खते ते लागत असतात. बाकीचे जे साठ सत्तर जे टक्के खत आहेत हे सुस्त अवस्थेमध्ये आपल्या जमिनीत पडलेले असतात. तर हे असे जैविक आणि रा जैविक आणि सेंद्रिय जर का आपण उत्पादक त्या ठिकाणी आपल्या मिरची पिकाला किंवा इतर कोणत्याही पिकाला सोडले तर ते आपण अपटेक करण्याचं काम हे आपले जैविक खत त्या ठिकाणी करत असतं. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा अशाच प्रकारची शेतीविषयी माहिती शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद.